नमस्कार, मी विशाल मस्के आज पुन्हा एकदा एक नवीन वात्रटिका आपल्यासमोर सादर करत आहे. वात्रटिकेचं नाव आहे कमळाबाईचा वास. वात्रटिका सादर करण्यापूर्वी एक विनंती आहे की तुम्ही अद्यापपर्यंत जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि जर यापूर्वी चॅनल जर सबस्क्राईब केलेलं असेल तर कृपया दुर्लक्ष करा. आजची वात्रटिका आहे कमळाबाईचा वास. पुतण्या सांगे काकाला बस करा आता वय झालं. पुतण्या सांगे काकाला बस करा आता वय झालं. अजून कुठवर सांभाळता तुमचं नेतृत्व लय झालं. अजून कुठवर सांभाळता तुमचं नेतृत्व लय झालं. नेतृत्व मलाही जमू शकतं ही गोष्ट एवढी बरी नाही. नेतृत्व मलाही जमू शकतं ही गोष्ट एवढी बरी नाही. तुमचा जमाना निघून गेला आताही तुमची घडी नाही. तुमचा जमाना निघून गेला आताही तुमची घडी नाही. काकांच्या घडीतील वेळेवरच पुतण्याने गल्ला भरला होता. काकांच्या घडीतील वेळेवरच पुतण्याने गल्ला भरला होता. आता मात्र काकाच्या घडीवर पुतण्याने डल्ला मारला होता. आता मात्र काकाच्या घडीवर पुतण्याने डल्ला मारला होता. जरी चिन्ह आणि नावही गेलं काका मात्र अजून उभे आहेत. जरी चिन्ह आणि नावही गेलं काका मात्र अजूनही उभे आहेत. पण दोघांच्याही मनात आता स्वहिताचेच मनसुबे आहेत. पण दोघांच्याही मनात आता स्वहिताचेच मनसुबे आहेत. तसं पाहायला गेलं तर बघा पुतण्या काकाच्या छत्रीत आहे. तसं पाहायला गेलं तर बघा पुतण्या काकाच्या छत्रीत आहे. महाराष्ट्र हे जाणतो आहे की कोण कुणाच्या कात्रीत आहे. महाराष्ट्र हे जाणतो आहे की कोण कुणाच्या कात्रीत आहे. कधी मनात पाल चुकचुकते, कधी मनात पाल चुकचुकते ही लढाई एक भास आहे. कधी मनात पाल चुकचुकते ही लढाई एक भास आहे. काका पुतण्याच्या लढाईला कमळाबाईचाच वास आहे. काका पुतण्याच्या लढाईला कमळाबाईचाच वास आहे. काका पुतण्याच्या लढाईला कमळाबाईचाच वास आहे. कमळाबाईचाच वास आहे. धन्यवाद.